शिवसेना उबाठा कल्याण पूर्व 97 व 102 शाखेतर्फे भगवा सप्ताह, आशा वर्कर्स यांचा सन्मान. उपशहर संघटिका साधनाताई कमलेश पार्टे यांचा अनोखा उपक्रम. नेहमीच दुर्लक्षित घटक, मात्र आरोग्य सुविधा देताना सगळ्यात जास्त धोका फ्रंटलाईनवर पत्करणारा जो कोणता घटक असेल तर ते आहेत आशा वर्कर्स. कोविड काळात अनेक आशा वर्कर्स यांनी जीव धोक्यात घालून आपले कर्तव्य अल्पमानधनमध्ये शेवटपर्यंत बजावले. आज त्यांची अवस्था देखील काही सुधारलेली नाही. याचा विचार करून हा कार्यक्रम करून आशा वर्कर्स यांना शिवसेना उबाठा तर्फे त्यांच्या भविष्यासाठी मोठा दिलासा देण्यात आला. कामात पुढे आणि मानधनात मागे अशा परिस्थितीत सुधारण्याची वेळ आली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने भगवा सप्ताह सुरू आहे. शनिवारी आशाताई यांचा सन्मान कार्यक्रम आयोजित करण्यात आला. उपशहर संघटक साधना कमलेश पार्टे यांनी समाजात आरोग्य व्यवस्थेतील दुर्लक्षित घटकाला ओळखून आज स्तुत्य उपक्रम राबवला. त्याला मोठा प्रतिसाद मिळाला. जिल्हा प्रमुख संजय बोराडे, उपजिल्हा संघटक अंजलीताई राऊत, माजी नगरसेविका उल्हासनगर वसुंधरा बोराडे, शहर संघटिका कल्याण पूर्व मीनाताई माळवे, उपशहर संघटक सुनीता ढोले, उपशहर संघटक रवींद्र उतेकर, उपविभाग संघटिका अश्लेषा पवार, उपविभाग संघटिका योगिता गुजर, उपविभाग संघटिका अमृता कदम, सूर्यकांत मोरे शाखा प्रमुख, जयवंत चव्हाण उपविभाग प्रमुख, सदानंद बळे उपविभाग प्रमुख, संदेश म्हात्रे उपविभाग प्रमुख, संध्या पंचांगे शाखा संघटक, रसिका गवस उपशाखा संघटक, सुमित्रा चौरे उपशाखा संघटक, स्नेहा चांदे उपशाखा संघटक, अश्विनी शिंदे गटप्रमुख, प्रशांत सावंत गटप्रमुख, आबाजी ढगळे, नितीन जाधव, चंद्रकांत जाधव आदी पदाधिकारी व महिला आघाडी आणि शिवसैनिक उपस्थित होते.
आता आपण इकडे तुम्ही जमलेले आहात. आता तुम्ही आशा वर्कर्समध्ये काम करता. आता पहिलं मी आमच्या पदाधिकाऱ्यांची ओळख करून देते. या आमच्या अंजली राऊत मॅडम, ह्या आमच्या सेनेच्या उपजिल्हा पदावर आहेत. आणि या आमच्या मिसेस बोराडे मॅडम, ह्या आमच्या माजी नगरसेविका आहेत उल्हासनगरमध्ये. आणि मीनाताई माळवे ह्या आमच्या शहर संघटिका आहेत.
आता तुम्ही म्हणजे आशा वर्कर्स म्हणून, आशाताई वर्कर्स म्हणून कामं करता, कारण खूप प्रकारे तुम्ही लोकांच्या घरी पण जाऊन लहान मुलांचे पोलिओचं असेल किंवा प्रेग्नेंट गरोदर महिलांचं असेल किंवा TB पेशंटचे, प्रत्येक आजारावर तुम्ही लोक फिरता. इकडे चाळी चाळीतनं म्हणा, बिल्डिंग बिल्डिंगमधनं खूप असं प्रत्येक वेळेस. तर जी तुम्ही मेहनत करता त्या मेहनतीला तो सॅल्यूट करते, कारण एवढं करून, कारण तुम्हाला मला नाही वाटत तुम्हाला जास्त काही सुट्ट्या वगैरे पण असतील की सणावारांना सुट्ट्या भेटतात का? नाही भेटत.
तरी पण भरपूर बोलवतात. जेव्हा काय कधी पेशंट
खूप सारी मेहनत आहे याच्यामध्ये, कारण मी बघितले काय काय ठिकाणी अजूनही ट्रॅव्हलिंगचा प्रॉब्लेम आहे, काय काय गावांमध्ये बसेसनी पण प्रवास करावा लागतो. मग मी असा विचार केला की हे जे तुम्ही काम करता हे तुम्हाला एक प्रोत्साहन त्याच्यामध्ये भेटावं. आमच्या म्हणजे आज आमच्या सेनेचा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाचा भगवा सप्ताह हे चालू आहे. मग त्या भगवा सप्ताहात काय करायचं, तर आम्ही हे ठरवलं की आशा वर्कर्स म्हणजे आशाताई आहात त्याचा आम्ही सन्मान करूया असं आम्ही ठरवलं. मग त्याच्यामध्ये जी तुम्ही मेहनत करताय त्याच्यासाठी तुमचा आम्ही सन्मान करतोय.
आम्हाला जायला सांगितलं. म्हणजे जिथे खरंच कोण जात नव्हतं तिथे, आणि या चार माळ्याच्या बिल्डिंग असेल तर लिफ्ट नसते, तेवढ्या चढून ते आता तुम्ही करता, पण कोविडमध्ये तुम्ही ते काम केलेलं आहे, म्हणून तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडनं सॅल्यूट पहिला. आणि आशा वर्कर्स म्हणजे ज्या काही मूलभूत सुविधा जरी तुम्हाला मिळायला पाहिजे, ट्रॅव्हलिंग अलाउन्स हे ते वगैरे, तर ते तरी आपण कसा तरी म्हणजे काढून द्यायचं KDMC मधनं किंवा वगैरे आपण प्रयत्न करूया, एवढंच आश्वासन देऊ शकते.
आघाडीच्या उपशहर संघटक साधना पार्टे यांच्या माध्यमातून हा भगवा सप्ताहानिमित्त हा जो आशा वर्कर यांचा सन्मान ठेवण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि ह्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमच्या उपजिल्हाधिकारी अंजलीताई, तसेच आमच्या माजी नगरसेविका आमच्या वसंतदादा कोठारे वहिनी, आमच्या उपशहर भोले मॅडम, संपूर्ण आमची महिला आघाडी, इकडे आमचे सगळे जेंट्स पदाधिकारी आणि ह्या उपशहर तर तुमच्या लक्षात आल्याच असतील. आणि सर्व आशा भगिनी मैत्रिणी यांना जय महाराष्ट्र. आता आमच्या वहिनींनी आणि अंजलीताईंनी तुम्हाला सांगितलेलं आहे की आशा वर्कर किती मेहनत घेतात, किती काय करतात, परंतु मी तुम्हाला जास्त बोलणार नाही, पाऊस आहे. फक्त मी तुम्हाला थोडक्यात सांगेल की उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षाचे आम्ही पदाधिकारी आहोत. आज आम्ही हे जी कामं करतोय, आमचे पदाधिकारी हेही सामान्य आहेत. तुम्ही आज ती साडी घातलेली आहे, आशा वर्कर म्हणून एक तुमचं नाव आहे. मी सुद्धा सर्व्हिस करणारी आहे, या सुद्धा यांचे मिस्टर सुद्धा सामान्य आहेत. ओला त्यांची गाड्या चालतात, म्हणजे हे तुम्हाला सांगितलं पाहिजे, कारण हे आम्हाला शिकवलं कोणी? कारण ज्या बाळासाहेबांचे आम्ही त्यांना दैवत मानतो, त्यांचे आम्ही पदाधिकारी, एक शिव रणरागिणी, शिवसैनिक, आणि म्हणून आणि त्यांनी आम्हाला ते सांगितले 80% समाजकार्य आणि 20% राजकारण.
आणि त्याच्यामुळे इथून म्हणजे आता मला वाटतं 25-30 वर्ष महाराष्ट्रावरती आपलं सरकार होतं आणि हे तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये कधी महिलेला जो सन्मान होता एवढ्या 2 वर्षामध्ये आहे का? आज तुम्ही विचार करा आणि स्वतः तुम्ही फिरताय, इकडे तिकडे जाताय, आपल्या महिलांना सन्मान नाहीये. आज आपली महिला रस्त्याने जरी चालली, आज तुम्हाला बघा, तुम्ही कोणत्या बिल्डिंग मध्ये जाता, चाळीमध्ये जाता, गाव, आता हे इकडचे रस्ते वगैरे बघता, आज मला वाटतं तुम्ही किती घाबरत असाल. काय परिस्थिती चाललेली आहे कल्याण पूर्वेची बघताय तुम्ही डोळ्यांनी. कुठे फक्त काय माहिती आहे, तुमचं सहकार्य आम्हाला मोलाचं आहे. कारण का माहितीये, तुम्ही सहकार्य दिलं, आमचं सरकार आलं तर आम्ही तुमच्या ज्या काही मागण्या आमच्या अंजलीताई बोललेल्या आहेत त्या नक्कीच तुमच्या आम्ही हे करू.
असं आहे की जसं वसुधाताईंनी सांगितलं की कोरोना काळामध्ये सगळेजण घरात सेफ बसले होते, परंतु तुम्हाला जागेवर जाणं आहे, प्रसंगी तुम्हाला वाहनाची व्यवस्था नसायची आणि तिथे पोचायला लागायचं, पूर्ण आरोग्याची माहिती तुम्हाला वरती द्यावी लागायची, रिपोर्ट बनवावे लागायचे. हे काम आम्ही जवळून बघितलं आणि खरोखर त्या काळामध्ये जेव्हा सगळे लोक सुरक्षित घरी बसले होते तेव्हाही तुमची जबाबदारी तेवढीच होती. कारण कसं की हा जो कोरोनासारखा भयंकर रोग आपल्या पूर्ण विश्वावर वैश्विक महामारी होती ती, तर त्याचा सामना करण्यासाठी तुम्हालाही पुढे यावं लागलं. त्यामध्ये आपले बाकी सफाई कर्मचारी असतील, डॉक्टर्स असतील, परंतु डॉक्टर सफाई कर्मचाऱ्यांचा उल्लेख सगळेजण करतात, पण आमच्या आशाताईंचा उल्लेख कोण करणार? तर आम्ही करायचो की त्यांच्या बरोबरीनं काम करणारे आमच्या आशाताई पण आहेत. आता मी अंबरनाथला असते, अंबरनाथमध्ये पण आमच्या खूप साऱ्या आशा वर्कर्स आहेत, त्यांनाही आम्ही असं वेगवेगळ्या कारणानिमित्त संघटित करतो. काही छोट्या मोठ्या कार्यक्रम असतील ते त्यांच्यासाठी घेतो. नगरपालिकेच्या माध्यमातून पण वेगवेगळे उपक्रम त्यांच्यासाठी राबवले जातात. तर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा भगवा सप्ताह साजरा करण्याचं उद्धव साहेबांनी आम्हाला सगळ्यांना आदेश दिले. त्याचाच एक भाग म्हणून आज आशा वर्करचा सत्कार करायचा असं जेव्हा यांच्या मनात आलं तेव्हा खूप समाधान वाटलं. सगळेजण वेगवेगळे कार्यक्रम घेतात. 4 ऑगस्ट ते 11 ऑगस्ट असा भगवा सप्ताह साजरा करण्याचे आदेश पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेबांनी दिलेले आहेत. त्याच्यामध्ये सगळेजण वेगवेगळे उपक्रम घेतात. कोणी वह्या वाटप घेत आहे, कोणी अन्नदानाचं घेत आहे, कोणी आरोग्य शिबिरं घेत आहे, तर कोणी वयस्कर लोकांचा सत्कार म्हणजे ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार घेत आहे, तर कोणी ची महिला जी घरकाम करून वरती आली किंवा मोठ्या संघर्षाला मुलांची काळजी घेऊन मुलांना मोठा केला असा सत्कार. परंतु आशा वर्करचा सत्कार करायचा हे खरं आमच्या पण डोक्यात नाही आलं. तर एक जोरदार टाळ्या शारदाताईंना झाल्या पाहिजे.
खरोखर भगवा.
सगळ्यात पहिले मी बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा करेन. आणि मेन गोष्ट म्हणजे खूपच वाईट वाटतं की आम्ही एवढे वर्ष काम करतो पण आमची कुठेच नोंद केली जात नाही, जसं की मॅडमनी सांगितलं. आणि आता तुम्ही एवढं भगवा सप्ताह चालू आहे आणि त्याच्यामध्ये आमची निवड केली, भले आम्ही संख्येने कमी आलो असू तरी आम्हाला अभिमान वाटला की आम्ही आमच्यासाठी कोणतरी जागरूक आहे.
वा वा.
त्यामुळे आणि सर्वात महत्त्वाचं.
शरद शिंदेसह Aadiraj Media, कल्याण.